सावदा येथील मोहम्मदी नगरात पाणीटंचाईने नागरिक त्रस्त, नगरपरिषदेकडे निवेदन. सावदा प्रतिनिधी अजहर खान. जळगाव जिल्ह्यात रावेर तालुक्यातील दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस सावदा येथील मोहम्मदी नगर परिसरात गेल्या आठ ते पंधरा दिवसांपासून पाणीटंचाईची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. या भागात पाणी कमी दाबाने येते किंवा कधी येतच नाही, ज्यामुळे स्थानिक नागरिकांना पाण्यासाठी इकडे तिकडे भटकंती करावी लागत आहे. याबाबत नागरिकांनी नगरपरिषद कार्यालयात कार्यालय अधीक्षक प्रमोद चौधरी निवेदन सादर करून तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. नागरिकांनी दिलेल्या निवेदनानुसार, नवीन पाईपलाईन टाकल्यानंतर पाणीपुरवठा पूर्णपणे खंडित झाला आहे. यापूर्वी जुन्या पाईपलाईनद्वारे पुरेसे पाणी मिळत होते, परंतु नवीन पाईपलाईनमुळे परिस्थिती बिकट झाली आहे. आमच्या घरात पाण्याचा एक थेंबही नाही. पाण्याअभावी रोजच्या कामांवर परिणाम होत आहे. आता लोक ट्यूबवेलचे पाणी इतर भागांना मिळत होता, पण तेही मिळत नाही. मोहम्मदी नगरातच ही समस्या का, असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. या निवेदनावर मोठ्या संख्येने नागरिकांनी सह्या केल्या. निवेदन कार्यालय अधीक्षक प्रमोद चौधरी यांनी स्वीकारले. नागरिकांनी पाणीटंचाई दूर करण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली असून याबाबत नगरपरिषद काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.